सूत्र एकशे सोळा. कुत्रापि खेदः कायस्य जिह्वा कुत्रापि खिद्यते मनः कुत्रापि तत्यक्त्वा पुरुषार्थे स्थितः सुखम. कुठे शरीराच्या व्याधीमुळे दुःख आहे तर कुठे वाचेमुळे दुःख आहे तर कुठे मन दुःखी आहे. त्यामुळे या तिघांचा त्याग करून मी आत्मानंदाच्या पुरुषार्थात स्थिर आहे. नाथ सांगतात, सामान्यतः माणसाच्या आयुष्यात दुःख निर्माण करणारे तीन मुख्य घटक असतात, काया, वाचा आणि मन. काया म्हणजे शरीर. हे साधन माणसाला इंद्रियांचं आणि इंद्रियांपासून सुख देतं, परंतु ते क्षणिक असतं, त्यामुळे ते संपल्यानंतर दुःखच होतं. तसंच शारीरिक व्याधी, आजारपण, अपंगत्व, श्रम, थकवा इत्यादी कारणांमुळे माणूस दुःखी होत असतो. शरीर जोपर्यंत आरोग्य संपन्न, सुदृढ, सशक्त, कार्यक्षम आणि कार्यरत असतं तोपर्यंत ते जणू सुखनिधान असतं, परंतु त्यालाही क्रम आणि मर्यादा आहे. जन्माच्या क्षणापासूनच त्याची जरा आणि मृत्यूच्या दिशेनं वाटचाल सुरू होते. हर घडी त्याच्या शरीरात चांगले वाईट बदल घडत असतात. वैद्यकशास्त्रातील प्रगतीनं माणूस वाईट बदलांवर, अपंगत्वावर, रोगांवर मात करू पाहतो, परंतु शेवटी त्यालासुद्धा मर्यादा आहेच. त्यामुळे माणूस शारीरिक दुःखातून पूर्णतः मुक्त होऊ शकत नाही. आपण म्हणजे शरीर, तेच आपलं अस्तित्व अशी धारणा असणारे अज्ञानी तर शरीरापायी दुःखी असतातच. जिव्हा म्हणजे रसना, जीभ ही खाण्याचं आणि बोलण्याचं काम करते. जोपर्यंत ती आपल्या मर्यादा पाळून आणि ओळखून आपलं काम करत असते तोपर्यंत सर्व गोष्टी सुखावह वाटतात. यात सुद्धा शारीरिक क्षमतेचा वाटा मोठा असतो. खाण्याची क्षमता आणि मर्यादा ओलांडली की होणाऱ्या दुःखाचं निवारण वैद्यकीय प्रगतीनं काही प्रमाणात का होईना नक्कीच करता येतं. परंतु जेव्हा जीभ वाचेचं काम करते तेव्हा मात्र मर्यादेचं पालन फारच महत्त्वाचं ठरतं.
जीभ असूनही वाचा नसणं, कटू बोलणं, अपशब्द उच्चारणं, अविचारानं आणि अतिरंजित बोलणं इत्यादी कृती वाचिक दुःख देणाऱ्याच ठरतात. जन्मतः वाचा दोषही दुःखदायीच असतो. या कृती कमी अधिक प्रमाणात नेहमी करणाऱ्या व्यक्ती कुटुंबात आणि समाजात अप्रिय ठरतात. ही अप्रियतासुद्धा अंतिमतः दुःखच देते. माणसाचं मन हे तर त्याच्या सुखापेक्षा दुःखाचं महत्त्वाचं कारक आणि कारण आहे. असूया, ईर्षा, लोभ, मोह, द्वेष, संताप, चिंता, भय, कमीपणाची भावना, इच्छा, आसक्ती इत्यादींचा उगम मनातच होतो आणि मग शरीराचं सहाय्य घेतलं जातं. काहीतरी कमावण्याचं सुख आणि ते गमावण्याची धास्ती, दुःख ही सुद्धा मनाचीच उत्पत्ती आहे. काही वेळा तर ही सुख दुःख काल्पनिक मनाचे खेळही असतात. प्रत्यक्षात तसं असतं किंवा घडतं असंही नाही. मनानं सुखाची कल्पना करणंही शेवटी दुःखच देतं. माणसाचं मन प्रकाशाच्या वेगालाही मागे टाकून धावत असतं. ते माणसाला हतबल करतं तर क्वचित प्रसंगी त्याचं बलस्थानही ठरतं. चंचलपणा हा तर ह्या मनाचा स्थायी भावच आहे. त्यावर मात करणं सहज साध्य नाही. शांत मनाचा आणि स्थिर बुद्धीचा माणूस विरळाच. मात्र आत्मज्ञान झालेला माणूस या काया वाचा मनाच्या बंधनातून मुक्त झालेला असतो. आपण केवल आत्मरूप आहोत हे ज्ञान झाल्यानं तो निस्संग होतो. काया वाचा मनाची संगत सुटल्यानं तो सर्वार्थानं मुक्त होतो. त्यांच्या संगतीत राहून मिळणाऱ्या सुखांपासून आणि वाट्याला येणाऱ्या दुःखांपासून तो स्वाभाविकपणे दूर जातो. आत्मज्ञानी माणसावर ह्या कशाचाच परिणाम होत नाही. त्याचं चित्त विचलित होत नाही. मनाची शांती आणि बुद्धीची स्थिरता साधणं ही फार दुर्मिळ गोष्ट आहे. म्हणूनच तिला पुरुषार्थ म्हटलं आहे. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या दिव्य उपदेशानं जनक राजानं हा पुरुषार्थ साधला आहे.